कर्नाटकातील हुबळी जिल्ह्यात पाच वर्षांच्या मुलीची कथित अत्याचार करून हत्या केल्याचा आरोप असलेल्या एका आरोपीचा रविवारी एन्काऊंटर करण्यात आला. या प्रकरणी आरोपीला अटक केले असता त्याने पोलिसांवर हल्ला करत पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात आरोपीचा मृत्यू झाला. हे एन्काऊंटर दुसऱ्या तिसऱ्या कोणी नव्हे तर एका महिला अधिकाऱ्याने केलं आहे. पी एस आय अन्नपूर्णा असं महिला अधिकाऱ्याचं नाव आहे, तर रितेश कुमार वय वर्ष पस्तीस असं आरोपीचं नाव. तो बिहारमधील पाटणा येथील रहिवासी आहे. त्याच्यावर POCSO लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायद्याअंतर्गत हत्येचा आरोप ठेवण्यात आला होता. आता पोलिसांना हल्ला आणि खून करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप ठेवण्यात आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीने पाच वर्षांच्या मुलीचे अपहरण केले आणि नंतर तिची हत्या केली. ही घटना हुबळी येथील अशोकनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. अपहरण झालेल्या मुलीचा मृतदेह एका मोकळ्या इमारतीखाली सापडला. हुबळी धारवाडचे पोलीस आयुक्त एन शशीकुमार यांनी सांगितलं की सीसीटीव्ही फुटेज आणि स्थानिक लोकांकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पथकाने आरोपीला ताब्यात घेत त्याची तीन ते चार तास चौकशी करण्यात आली, पण त्याने खूप कमी माहिती दिली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो गुन्हा करताना स्पष्टपणे दिसून येतो, मात्र तरीही तो गुन्ह्याची कबुली देत नव्हता. आयुक्तांनी पुढे सांगितले की आरोपी अनेक वर्षांपासून त्याच्या घरापासून दूर राहत होता. त्याला जिथे काम मिळेल तिथे तो काम करायचा. दोन ते तीन महिन्यांपूर्वी तो हुबळी येथे आला होता आणि तारियाला अंडरपास जवळील एका रिकाम्या इमारतीत तो राहत होता. त्याची ओळख पटवण्यासाठी त्याने कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी तो जिथे राहत होता तिथे त्याला नेण्यात आले. यावेळी त्याने अचानक पोलिसांच्या वाहनावर दगडफेक केली. अधिकाऱ्यांवर हल्ला करत पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी महिला अधिकारी पी एस आय अन्नपूर्णा यांनी आरोपीला इशारा देण्यासाठी हवेत गोळीबार केला, पण तो थांबला नाही. तेव्हा अन्नपूर्णा त्यांनी त्याच्यावर दोन ते तीन गोळ्या झाडल्या, ज्यातील एक गोळी त्याच्या पायाला लागली आणि दुसरी त्याच्या पाठीला लागली. या एन्काउंटरमध्ये आरोपी बेशुद्ध पडला आणि त्याला ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आलं, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. या घटनेत पी एस आय अन्नपूर्णा आणि यशवंत आणि विरेश हे दोन कर्मचारी जखमी झाले आहेत, पण त्यांची स्थिती धोक्याबाहेर आहे, असे पोलीस आयुक्त एन शशीकुमार यांनी सांगितलं.